नमस्कार सर्वांना, कसे आहात आपण सगळे? आज मी बनवणार आहे परफेक्ट जाळीदार मऊ लुसलुशीत अशी इडली, अगदी योग्य प्रमाणामध्ये आणि एक सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगून तुम्हाला आजची रेसिपी मी बनवून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि जर या पद्धतीने तुम्ही इडली बनवली तर मी गॅरंटी देते तुमची इडली कधीच चुकणार नाही, अगदी परफेक्ट अशी इडली बनवून तयार होईल. तर सर्वप्रथम सर्वांचं स्वागत आहे माझ्या Food Life and Happiness या चॅनलमध्ये. लगेच सुरुवात करूया आपण रेसिपीला. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक बाउल, बाउलमध्ये घेतलेला आहे 3 वाट्या तांदूळ. 3 वाट्या तांदूळ घ्यायचा आहे. तो तांदूळ हा कोलम किंवा आपल्याला राशनचा तांदूळ असतो तो घ्यायचा आहे. शक्यतो करून इंद्रायणी तांदूळ आपण इथं वापरणार नाही. तर 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तो तांदूळ आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकताय आता 1 वाटी मी इथं घेणार आहे उडदाची डाळ. हे एवढंच प्रमाण याच प्रमाणामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. कधीच तुमचं इडलीचं बॅटर चुकणार नाही. तर आता आपण हे उडदाची डाळ आहे याला पण आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. 2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी ओतून याला झाकण ठेवून देणार आहोत. तर या ठिकाणी उडदाची डाळ आपली धुवून झालेली आहे. आता आपण तांदूळ पण स्वच्छ धुवून घेणार आहोत 2 ते 3 पाण्याने आणि यालाही आपण स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवून आपण याला ठेवून देणार आहोत. तर या ठिकाणी तांदूळ आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आपण याच्यामध्ये पाणी ओतून ठेवूया. कमीत कमी 1 सेंटीमीटर वरच्यापेक्षा जास्त पाणी आपण याच्यामध्ये ठेवणार आहे. याच्यामध्ये मी मेथी दाणे टाकलेले आहेत अर्धा चमचा आणि आता मी 8 तास याला भिजत ठेवून देणार आहे. 8 तासानंतर आपण बघू शकतोय की इथे तांदूळ अगदी मस्त असे भिजलेले आहेत, मेथीचे दाणेसुद्धा व्यवस्थित भिजलेले आहेत. तर या ठिकाणी बघू शकताय आपण, आणि आपली डाळ पण इथं व्यवस्थित भिजलेली असणार आहे. तर आपल्याला आता हे दोन्ही पण जिन्नस आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, 2 पाण्याने मी धुवून घेतले तांदूळ. आता आपल्याला डाळ पण धुवून घ्यायची आहे. तर डाळ पण बघू शकता चांगली फुललेली आहे आणि आता आपल्याला डाळीला पण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी डाळ धुवून घेते. तर या पद्धतीने जर तुम्ही इडली बनवली तर नक्की बरोबर होणार बॅटर, त्याच्यामध्ये काहीच शंका नाही. तर आता आपण तांदूळ पहिल्यांदा बारीक करून घेऊया मिक्सरला. तर आपण 2 ते 3 बॅचमध्ये आपण तांदूळ बारीक करून घेणार आहोत. पाणी जास्त ओतायचं नाही आहे. पहिल्यांदा आपण जेव्हा बारीक करतो तेव्हा पाणी जास्त ओतायचं नाही, थोडंसं पाणी नंतर ओतून घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने बारीक रवाळ असं आपल्याला हे तांदूळ दळून घ्यायचे आहेत. आपण इडली बनवणार आहोत तर त्यासाठी तांदूळ आपल्याला थोडासा रवाळ ठेवायचा आहे. बघू शकता इथं कन्सिस्टन्सी. तर या पद्धतीने मी तांदूळ आता सगळे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. आता मी डाळ पण मिक्सरला बारीक करून घेते आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगणार आहे. तर तो इन्ग्रेडियंट तुम्ही वापरला तर नक्की तुमचं बॅटर जे आहे ते अगदी व्यवस्थित फुलेल. तर या ठिकाणी बघू शकताय की मी सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरलेला आहे तो म्हणजे भात. एक वाटी भात मी या ठिकाणी वापरलेला आहे. आपल्या घरामध्ये आपण जो भात खातो तो भात आहे हा. तर भात आपल्याला ताजा असेल किंवा रात्रीचा असेल तरी चालेल. तो भात आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे आणि या बॅटरमध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हाताने, चमच्याने, कशानेही मिक्स करून घेऊ शकता. तर असं अगदी व्यवस्थित आपल्याला हे सगळं एकत्र करून ठेवायचं आहे. आणि आता पुन्हा आपल्याला याला कमीत कमी 4 ते 5 तास किंवा 8 तास तुम्ही याला फर्मंट होण्यासाठी ठेवून देऊ शकता. पुन्हा 8 तासानंतर आता आपण बघू शकतोय की पीठ अगदी फुललेलं आहे, अगदी जाळीदार झालेलं आहे. आता आपण हे यातलं काही पीठ आपण इडल्या बनवण्यासाठी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. तर यातलं काही पीठ मी काढून घेते आहे. तुम्ही फक्त इडल्याच बनवणार असेल तर त्याच्यामध्येच तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता. मीठ इथं मी चवीनुसार टाकलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. आता बघू शकता की आपलं बाउल जवळजवळ 1 ते 1.5 इंच कमी आहे पीठ, पण आता मी यामध्ये 1 चमचा सोडा पण टाकलेला आहे. तर पीठ फुलल्यानंतर जवळजवळ पूर्ण बाउल आपला कंप्लीट होतो. या ठिकाणी आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये पीठ हलवून घ्यायचं आहे जेव्हा आपण सोडा टाकतो तेव्हा. त्यानेच आपलं जे बॅटर आहे ते अगदी सॉफ्ट आणि आतमध्ये हवा भरली जाते. बघू शकताय की बॅटरची कन्सिस्टन्सी खूप जास्त वाढलेली आहे. अगदी हलकं फुलकं आणि एकदम फ्लफी असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी इडलीच्या भांड्याला मस्त असं तेल आतमध्ये ग्रीस करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये मी हे पीठ असं ओतून घेते आहे याच्या साच्यांमध्ये. तर तोपर्यंत आता मी इडलीचं जे भांडं आहे ते प्रीहीट होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. तर या ठिकाणी मी पाणी ओतले आणि त्याच्यामध्ये मी एक लिंबू टाकलेला आहे, अर्धा लिंबू टाकलेला आहे. पण अर्धा लिंबू पाणी गरम झालं की लगेच लिंबू काढून घ्यायचा, नाहीतर इडल्या आपल्या पिवळ्या पडू शकतात. तर या ठिकाणी मी इडलीचं भांडं ठेवलं होतं, इडलीचं पात्र ठेवलं होतं. इडली आता आपण बघू शकतो एक इडली आपण काढून बघितलेली आहे. त्याच पद्धतीने दुसरं आणि तिसरं भांडंही मी ठेवून दिलं आणि या ठिकाणी आपल्या मस्त अशा जाळीदार लुसलुशीत इडल्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकताय की अगदी लुसलुशीत अशी इडली, परफेक्ट अशी इडली, पांढरी शुभ्र इडली आपली तयार झालेली आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही इडली बनवली तर कधीच तुमची इडली चुकणार नाही. बघू शकताय आतमध्ये पण अगदी जाळीदार इडली तयार झालेली आहे.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला भेटत जातील. तुमचा अमूल्य वेळ देऊन माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. चला तर मग बाय बाय, टेक केअर.